नमस्कार, अन्न हे पूर्णब्रह्म या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या सगळीकडे आखाड पार्ट्या चालू आहेत. म्हणलं तुमच्याबरोबर एक चिकनची रेसिपी शेअर करावी त्यानिमित्ताने. तर आमच्या गावाकडे कशा पद्धतीनं चिकन केलं जातं तर ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर आमच्याकडे ज्यावेळेस चिकन केलं जातं त्याच्यासाठी एक पातेलं वेगळंच ठेवलं जातं. भाजीसाठी पातेलं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चार ते पाच पळ्या तेल गरम करून घेतल्यानंतर जिरं टाकलेलं आहे आणि जिऱ्यानंतर आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आपली आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित असं गुलाबी झाल्यानंतर यामध्ये हे वाटलेला खोबऱ्याचा कूट आहे तो टाकून घेतलेला आहे. आपलं खोबरं व्यवस्थित लाल झाल्यानंतर यामध्ये हा तिळाचा कूट टाकून घेतलेला आहे. आपले भाजलेल्या तिळाचा कूट घेतलेला आहे, तो तीन ते चार चमचे यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आपण खोबरं हे जवळजवळ अर्धी वाटी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हा मी एक चटपट मसाल्याचं हे एक पॉकेट यामध्ये टाकलेला आहे. हा अंबारीचा चटपट मसाला भेटतो तो टाकलेला आहे. जर तो नसेल तर कांदा लसूण मसाला तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि हे दोन ते तीन प्रकारचे हे चिकनचे मसाले यामध्ये टाकलेले आहेत. यामध्ये एव्हरेस्टचा एक चिकनचा मसाला आणि सुहानाचा चिकन मसाला यामध्ये टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये हा घरगुती काळा मसाला दोन चमचे टाकून घेतलेला आहे. आपल्याला तोही एखाद मिनिटभर यामध्ये परतून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला वाटण वगैरे वाटून घ्यायची अजिबात गरज नाही आहे. यासाठी फक्त आपल्याला खोबऱ्याचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट आणि थोडासा तिळाचा कूट टाकून घ्यायचा आहे. तिळाचा कूट टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, तर तो आपल्याला दोन चमचे टाकून घ्यायचा आहे. ही रेसिपी माझा पुतण्या करतोय आणि गावाकडे केलेले असल्यामुळे आणि थोडं लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंसं पिक्चरायझेशनमध्ये प्रॉब्लेम आहे, तर प्लीज तुम्ही थोडं समजून घ्या आणि ह्या पद्धतीने करून पहा, खूपच छान लागते ही रेसिपी. आता हळद टाकल्यानंतर पण आपल्याला एखाद मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. आपले मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आता चिकन टाकून घेतलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि हे चिकन चुलीवर म्हणल्यानंतर वाह क्या बात है म्हणल्याशिवाय मन काही राहणार नाही आणि याची चव तर अफलातूनच लागते. आता हे चिकन पहा मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतून घेतोय.
यासाठी मी मघाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला कच्च्या खोबऱ्याचंच कूट तयार करायचं आहे आणि शेंगदाण्याचं आणि तिळाचं हे दोन्ही कूट आपल्याला भाजून करायचे आहेत. आपल्याला सगळ्यात जास्त प्रमाण खोबऱ्याचं वापरायचं आहे आणि तिळाचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण कमी वापरायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. आता दही टाकल्यानंतर आपल्याला परत हे चिकन व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं चिकन परतलं जाते. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनिट आपल्याला यावरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या चिकनला व्यवस्थित असं तेल सुटेल. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपल्या चिकनला चहूबाजूनी तेल सुटलेलं आहे. आणि पाच ते दहा मिनिटानंतर यामध्ये आता आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जेवढं हवं आहे त्या प्रमाणात टाकून घ्यायचं आहे. हे जे चिकनचं प्रमाण घेतलेले आहे हे एक किलो चिकन घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला डाळव्याचा जो कुटा असतो तो पाण्यामध्ये तीन ते चार चमचे त्या पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जो आपण डाळवा वापरतो त्या डाळव्याचा आपल्याला कूट करायचा आहे आणि तो पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला याची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला आता हे चिकन मस्त असं शिजवून घ्यायचं आहे.
येतोय उद्या सुट्टी असल्यामुळे.
पाच ते दहा मिनिट आपले चिकन अर्धवट शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला परत नंतर यामध्ये आपल्याला दोन्ही प्रकारचे चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे.
रविवारी हा.
वरतून आपण फोडणीमध्ये पण टाकलेला आहे आणि आपल्याला आता वरतून पण टाकून घ्यायचा आहे. आता चिकन मसाला व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिट आपल्याला मस्त असं चिकन शिजवून घ्यायचं आहे. गावाकडे हा व्हिडिओ केल्यामुळे थोडं व्हिडिओमध्ये सगळ्याच पद्धतीची गैरसोय झालेली आहे, त्यामुळे परत एकदा मी तुम्हाला सॉरी म्हणते. आपलं मस्त असं चिकन शिजून झालेलं आहे. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.